प्रमुख आहेत किंवा पदाधिकारी आहेत सर्वात पहिलं तर वाढीव आणि बा आपल्याला सेनेची जर मला पक्ष वाढीव करायचं आहे त्याचा त्याचा सगळ्यात पहिला माझा अजेंडा असेल खूप टाईमपासून सर्वांचे जे काही जुने फॉलोअप आहेत कामं आहेत लोकांनी पाठपुरावा केले आहेत सरकारशी खूप काही विकास कामं रखडली गेलेली आहेत ह्याचा एक दुसरा अजेंडा आहे थर्ड आपल्याकडे पर्यटक जे चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे तर पदे आपल्याकडे थोडी सुधारणी नाही नेमकं गुवाहामध्ये मला ते एक लक्ष होतं जे दोन्ही लक्षाच्या अगोदर पण लोकांना बोलत होतं त्या आपण त्याच्यामध्ये पाठपुरावा आणि काही विधींची मागणी होती ज्याच्या कारण आपण रस्ते सुधारणे रस्ते रस्ते दे देणार त्यापर्यंत लोकांना सोयीसुविधा पुरवणार ह्या सगळ्या गोष्टींसाठी जो काय मला गव्हर्मेंटकडनं मदत मिळेल त्यासाठी हा पाठपुराव करा हे माझं आहे आणि त्याच्याबरोबर जे काही पक्षाने मला ही जबाबदारी दिली आहे एक गुहागर विधानसभा समन्वयक म्हणून माझं कर्तव्य असेल की मी शिवसेना शिंदेसाहेबांची शिवसेना ही कशी वाढवीन कशी त्याची त्याची मानणी लोकांबरोबर करीन लोकांपर्यंत जो आमचा पॉझिटिव्ह मेसेज आहे की शिवसेना हे म्हणजे काय आहे हे गड कशासाठी आपण तयार करतो तर हे निरोप देण्यासाठी हे माझं माझं कर्तव्य असेल पण हे तुमचे समजा विधानसभेत काही काळ अगोदर झाली असते रिझल्ट वगैरे असू शकले असते आपण त्याला आत्ता नाही उशीर नाही झाला आहे असं समजून चालू आहे की काही गोष्टी आपल्याला शिकायला मिळाल्या काही गोष्टी अनुभवाने शिकलेल्या खूप महत्त्वाच्या असतात आपण आपल्यावरती कधी एखादी जबाबदारी लादली गेली तर ती चांगली नसते आता अनुभवाने आपण पुढे येऊया माझ्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी आहेत काही आमचे कार्यकर्ते आहेत त्यांचा अनुभव घेऊन जा बचावूया आता आमची गडबंदी सरकार आहे म्हणजे याच्यामध्ये भाजप पण आमच्याबरोबर आहे हो तर त्यांचेही कार्यकर्ते त्यांचाही जो पाठबळ मला मिळतो आहे तर त्या अनुषंगाने मला मला माझा कार्यकाल याच्यामध्ये समोर करायला चांगला मिळतो तर काही कालावधीपूर्वी विधानसभा निवडणुकींचे निकाल लागले आणि शिंदे म्हणजे शिवसेनेच्या ज्या उमेदवाराला जी मतं मिळाली ती एकदम म्हणजे विजयाच्या समीप गे समप समीप गेला होता आणि एवढे जे सगळे मतदार आहेत जे तुमच्यावर विश्वास ठेवला हो होता तर ह्याचा ह्यांना प्रॉपर हे करण्यासाठी आपण शेड्यूल कसं करणार संपूर्ण मतदारसंघामध्ये काय आपलं आता तुमच्या प्रश्नामध्ये कसं आहे की तीन गोष्टी सर्वात पहिलं आम आमचे जे उमेदवार आहेत ठीक आहे लोकांची लोकांची पसंती होती जो मार्जिन आहे डिफरन्सचा तो थोडा फारसा नव्हता पण ठीक आहे याच्याने आपण काही गोष्टी आपण कुठे कमी पडलो आपण ह्याचा बोध घेऊया आम्ही आम्ही बांधणी करायला आम्ही जगा कुठे कमी पडलो असेल तर आमच्याकडे अजून एक संधी आहे आम्ही त्याच्यासाठी आम्ही पाठबळ करू आम्ही कुठल्याही पद्धतीचा शोक म्हणवत नाही आहे आम्ही आम्हाला लोकांपर्यंत काम करून येतोय ठीक आहे आज आमच्याकडे वगैरे सत्ता नसेल पण तरीसुद्धा त्या पाठिंबाने आम्ही आमचं काम करत राहणार साहेबांनी म्हणजे उपमुख्यमंत्री साहेबांचे तर त्यांनी आम्हाला जो काय सहकार्य केलं आहे जो काय आम्हाला पाठबळ दिला आहे आणि आज माझी नियुक्ती केल्यानंतर मला जे त्यांनी जबाबदारी दिल्या आहेत त्या पुरेपूर मला पार पाडायचे आहेत एवढंच फक्त मला दृष्टिकोनात माझ्या दिसतं आणि राहिला प्रश्न कामांचा म्हणजे तुम्ही बोलात की पुढचं कामं कशी होणार तर त्याच्यामध्ये आम्ही सरकारकडे काही गोष्टींच्या निवेदन दिल्या आहेत निवेदन वरती ते मान देतील आणि आमचा विकासाचा आम्ही पुढे पर्यटनाबाबत सांगितलं पर्यटनाबाबत काही योजना वगैरे आहेत माझ्या डोक्यात तर काही योजना आहेत काही पर्यटन मंत्री यांच्याशी चर्चा करत होतो पण एकंदरीत मला असं वाटतंय की याच्यावरती जोपर्यंत एक आढावा येत नाही आणि चर्चा होत नाही तोपर्यंत याच्यावरती मी आता सध्या काही बोलणं उचित निवडणूक जरी कम्प्लीट झाली असली तरी पण कास्ट फॅक्टर आणि संघटनेची ताकद म्हणजे कास्ट फॅक्टर जास्त महत्त्वाचा ठरतो संघटना त्या कमकुवत आहे त्या दिवशी तुमची तयारी काय नाही मी मी ह्या मतदार संघायला मी कास्ट वाईजमध्ये बघत नाही आहे मी असं बघतो की लोक कुठल्याही कास्टचे असू दे कुठल्या रिलीजनचे असू दे त्यांच्यापर्यंत आपल्या सरकारची ज्या कुठल्या योजना आहेत ज्या कुठल्या त्यांना दिलेल्या प्रावधान आहेत हे त्यांच्यापर्यंत कसे पोचतील ह्याचा आपला पहिला अजेंडा असतो त्या दृष्टिकोनाने आम्ही जेव्हा इलेक्शनसाठी आम्ही सगळ्यांकडे आमचे कार्यकर्ते मेहनत करतात लोकांकडे अप्रोच करतात त्यांना विश्वास येतात की आपण सरकार आल्यानंतर आपण त्यांची कामं करू तर मला वाटते त्या विश्वासावरती आम्ही इलेक्शन मॅटल करत होतो ठीक आहे लोकांपर्यंत कदाचित तसा पॉझिटिव्ह मेसेज केला नसेल किंवा जसं तुम्ही बोलताय खास फॅक्टर आहे मला असं वाटते की समन्वयक पद्धतीने लोकांपर्यंत जो मेसेज पोचला पाहिजे होता तो पोचला नसेल त्याच्या कारण लोकांपर्यंत आमची आमची बात पोचली नाही किंवा लोकांच्या दृष्टिकोन होता आमच्या उमेदवाराकडे बघण्याचा तिकडे कुठे आम्ही त्यांना असमर्थ राहील तुम्ही असं सांगतो काय विषय असा आहे की आता समन्वयित तुम्ही आहात बरोबर आहे काही महिन्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका युद्ध नाही पक्षाने असं मला वाटतं की सगळा पुढचा विचार करून तुमच्यावर ही जबाबदारी दिली की हे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती शिवसेना म्हणून तुम्ही ताब्यात गेला स्वातंत्र्य तर त्या दृष्टीने तुमची तयारी आणि तुमचं शेड्युलिंग राहणार आहे निश्चितच म्हणजे तुमचं येणं किंवा लोकांची अप्रोच होणं या सर्व गोष्टी जसं येतील त्या त्याच अनुषंगाने सांगतो की आज मला ही जबाबदारी दिली तर पहिला सगळ्यात पहिला माझा अजेंडा असेल पक्ष बांधणं वाढीव करण्याच्या दृष्टिकोनाने जे काय मला करता येईल ते मी करणार त्यानंतर जिल्हा परिषदची जी काय निवडणुकीची तयारी आहे ते जोपर्यंत माझे तालुका प्रमुख माझे कार्यकर्ते प्रमुख पंचायत समिती गट हे सगळे जोपर्यंत सरकारमध्ये फीडबॅक घेऊन एखादी आधी रिपोर्ट बनवत नाही माझ्या वरिष्ठांची चर्चा करत नाही तोपर्यंत मी मी निर्णय घेला परिमान आता विश विधानसभेचं खूप चांगलं हे आहे म्हणजे का होतं तेवढं रिव्होल्युशनरी आपण म्हणतो म्हणजे पॉलिटिकल रेव्होल्युशनरी या विधानसभा इलेक्शन त्याचा बेनिफिट घ्यायला पाहिजे त्या दृष्टीने तुमची काय तयारी किंवा करणार आहात तयारी आहे लोकांचा लोकांचा विश्वास जर आपण कमवू शकलो असं की रेव्होल्युशनरी आपण म्हणजे लोकांमध्ये खूप चर्चेत आलो किंवा लोकांनी रेव्होल्युशन असं आपल्याला माझं हे बघून हे केलं तर निश्चितच त्याचा त्याचा फायदा आम्हाला पंचायत पंचायत आणि जिल्हा पक्षाचे इलेक्शन होतील असं मला म्हणायला हरकत नाही विपुलजी आज आपला वाढदिवस आहे आणि सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव आहे आणि एक बघितलं तर मतदारसंघातून देखील भरपूर लोक आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आली तर आगामी यशाचं नांदी आपण काय सोबत बघताय याच्याकडे निश्चितच लोकांनी प्रेम दाखवलं आज हे माझं घरचं एक खाजगी माझं माझंही बघा हे आता कसं आलं की पक्षाने माझ्यावरती काही जबाबदारी दिली एका पदाचं नियोजन करून पण त्याचबरोबर आज हे जे माझं माझा वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या जो का हा खाजगी कार्यक्रम एक ऑर्गनाईज केला होता त्याच्यामुळे तुम्ही आलात त्यानंतर काही इतर पक्षाचेही माझे मित्र परिवार आलेले त्यांना माझं असं दुसऱ्या पक्षाचे आहेत म्हणून काही वेगळ्या दृष्टिकोनाने बघत नाही हे माझे मित्र आहेत आणि आपण तो रिस्पेक्ट एकमेकांचा कायम ठेवला पाहिजे आणि त्याच त्या दृष्टिकोनाने असे जे विचारचे देवणघेवण आहे ते कायम आपण करता आलं पाहिजे त्याच्या कारण आपल्याला गरज आहे की आपण समाजाला काय चांगलं देऊ शकतो म्हणून माझा एक मला पण एक आदर आहे की त्यांनी हा प्रेम माझ्यामध्ये ठेवलं माझ्या कार्यक्रमाला आले सहभागी राहिले असं तुम्हीही आला तर तुमचं प्रेम दाखवलं मला असं वाटत की दाखवत ताज्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका